आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Gharoghari Matichya Chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
याच्यासोबत हे टिंग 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 आणि याच्यासोबत कुठे टिंग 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 आणि याच्यासोबत टिंग टिंग आणि याच्यासोबत टिंग टिंग आणि याच्यासोबत कुठे
तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ऋषिकेशचा बर्थडे असतो आणि जानकीने सरप्राईज दिलेलं असतं. ऋषिकेशला ओमकार हॉटेलमध्ये तिने बोलवलेलं असतं आणि तिथे आल्याबरोबर लगेच आता सर्वजण तिथे हजर असतात आणि ऋषिकेशला सरप्राईज द्यायचं जानकीने ठरवलेलं असतं.
याच्यासोबत याच्यावर नाही जायचं.
त्याच वेळेला आता जानकी ऋषिकेशला असं सरप्राईज देते की तिथे एक स्क्रीन लागते आणि ते स्क्रीनवरती प्रेझेंटेशन असतं.
तुला याच्यात लाईन मारायला सांगले ना. इथं टॅपस करायचं हास.
त्याच्यामध्ये आता असं दाखवलं जातं की जानकीचं जे काही शेतकऱ्यांसाठीची योजना आहे ती त्याच्यावर दाखवली जाते.
याच्यात मेरी लाईन होती ना ती कोणाचं माझा माझा कोणाचं तर माझं तिथं माझी लाईन असते, तिथे माझी लाईन असते.
आणि त्याच वेळेला तिथे लाईट ऑन झाल्यावर ऋषिकेशला खूप उशिरा कळतं की तिथे तर सर्वजण आलेले आहेत आणि त्यामुळेच एकच गोंधळ उडतो, कारण ऋषिकेश हा जानकीकडे पाहू लागतो की नक्की हा काय प्रकार आहे, कारण
एक याच्यात लाईन मारायची, एक याच्यात लाईन आणि एक याच्यात लाईन, एक याच्यात लाईन मारायची, एक याच्यात लाईन मारायची आणि एक याच्यात लाईन मारायची,
ऋषिकेशला सुमित्राचा खूप राग आलेला आहे. त्यात शर्वरीला पाहून तर त्याला धक्काच बसतो, कारण मी घर सोडून आलोय तेव्हा शर्वरी कुठे गेली होती असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. त्याला ते आलेलं बिलकुल पटत नाही आहे, तो खूप रागाने पाहत असतो. त्यानंतर जानकी आता ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करणार असते, पण मग आता ते स्क्रीनवरती प्रेझेंटेशन चालू असल्यामुळे त्यांना गप्प बसावं लागतं आणि मग
एक याच्यात लाईन मारायची आणि एक याच्यात लाईन मारायची आणि एक याच्यात लाईन मारायची आणि एक याच्यात लाईन मारायची.
आवाज बंद. तर मग
करू पण शकते याच्यात प्रॅक्टिस करू पण शकते.
एक मिनिट. तर आता जानकी ऋषिकेशला खूप आनंद झालेला असतो. तो जानकीला म्हणतो की मला खरंच तुझं सरप्राईज खूप आवडलं. आणि त्यानंतर सारंग तिथे आलेला असतो. जेव्हा ते प्रेझेंटेशन चालू होतं त्याच वेळेला सारंग तिथे येऊन ते गपचूप ते पाहत असतो प्रेझेंटेशन आणि त्याला काही सर्वांसमोर यायचं नसतं. तेव्हा आता अचानक मागून अवंतिका आणि सौमित्र येतात आणि सारंगला मागून सौमित्र हा हात देतो. त्यानंतर तो लगेच मागे वळून पाहतो आणि खूप घाबरलेला असतो. तर सौमित्र म्हणतो, अरे असं लपून का पाहत आहेस तू? तुला दादाचं प्रेझेंटेशनच बघायचं आहे तर तू समोर जाऊन पण पाहू शकतोस ना, असं लपून का बसला आहेस?
करायचं आणि काय करायचं?
तेव्हा सारंग खूप घाबरलेला असतो, पण तो म्हणतो की हो ते ठीक आहे, दादाचं प्रेझेंटेशन बघायला मी लपायला नाही पाहिजे, पण काय आहे ना त्याचा माझ्यावर खूप राग आहे ना, त्याच्यामुळे त्याचा वाढदिवस मला खराब करायचा नाही आहे, पण मी आलो आईचं ऐकून इथे, असं सारंग म्हणत असतो.
असं
मग त्यानंतर आता शर्वरीला पण ऋषिकेशला खूप चीड आलेली असते. ती म्हणते की तुला आज माझ्या बड्डेला यायला कोणी भाग तर नाही ना पाडलं? तेव्हा ती म्हणते की दादा असं काय म्हणत आहेस, तू माझा मोठा भाऊ आहे ना. तेव्हा तर ऋषिकेश म्हणतो, मग मी घर सोडून गेलो तेव्हा तू कुठे होतीस, तेव्हा नाही वाटलं का तुला यायला? तर आता शर्वरी म्हणते, अरे दादा मला काही माहितीच नव्हतं, तर मग मी कसं येणार आहे? त्यानंतर आता सारंग हा लगेच जानकीला ब्लेम करायला सुरुवात करतो. तो म्हणतो की माझी बायको ह्या जानकीमुळे नाही आली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे तू माझ्या बायकोला असं बोलतोस तेव्हा मलाही सहन होत नाही ते. तुला काय प्रॉब्लेम आहे माझ्या बायकोचा? तिने काहीही केलेलं नाही आहे सारंग, हा सगळा गैरसमज आहे. सर्व कटकारस्थान तर फक्त तुझी बायको ऐश्वर्याच करते. तरी आता सारंग म्हणतो की नाही, नानांना ढकलणारी जानकीच आहे, कारण त्यांना जेव्हा विचारण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी सुद्धा जानकीकडेच बोट केलं होतं असं आता सारंग म्हणत असतो. आणि मग सारंगचं बोलणं चालू असतानाच आता ऋषिकेश हा खूप चिडला जातो. तो म्हणतो की तू माझ्या बायकोवर आरोप करतोस कशाला, आणि मग आता तुझ्या बायकोला इतकीच हिंमत आहे तर तिने इथे यायचं होतं असं तो म्हणत असतो. तर ऐश्वर्या ही घरीच बसलेली असते आणि ती तिकडचा सगळा मॅटर पाहून खूप खुश असते. तितक्यात एका गुंडाचा फोन येतो आणि तो गुंड म्हणतो की मॅडम, इथे तर सर्व हसी मजाक चालू आहे, इकडे बर्थडे सेलिब्रेट होत आहे ऋषिकेश दादांचा, तेव्हा तुम्हाला बोलवलं नाही का? आता ऐश्वर्याला धक्काच बसतो, कारण तिला हे माहितीच नसतं की ओमकार हॉटेलमध्ये ऋषिकेशचा बर्थडे चालू आहे आणि त्या बर्थडेला घरातले सर्वजण गेलेले आहेत. तेव्हा आताच तिला ही गोष्ट कळते आणि तिला धक्काच बसतो. ती म्हणते की ठीक आहे, तिकडचे जे काही अपडेट आहे तुम्हाला देत राहा असं ती त्या गुंडाला सांगते. आणि मग आता तर मग सारंग हा खूप चिडलेला असतो. तर तो शर्वरी लगेच म्हणते की हे बघ दादा, मला तर वाटतंय की इथे जानकीची चुकी आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की तू सुद्धा आता माझ्या बायकोवर ब्लेम करत आहेस का? अगं तुला ही गोष्ट माहिती आहे का, जेव्हा तुझ्या हात तुझा पदर जळाला होता तेव्हा तुला वाचवण्यासाठी जानकी वहिनीनेच मदत केली होती. तेव्हा शर्वरी म्हणते हो आता ते ठीक आहे, पण आता तरी जानकी वहिनीच दोषी आहे. त्यानंतर सारंग म्हणतो की बघितलं, कळालं, जेव्हा खरं खोटं केलं होतं तेव्हा नानांनी जानकीकडे बोट का केलं होतं, त्याचं हे कारण आहे की म्हणजे हे ऐश्वर्या याच्यामध्ये सहभागी नव्हती, हे सगळं जानकी वहिनीनेच केलेलं आहे. आता सारंग आणि ऋषिकेशमध्ये भांडणं व्हायला लागतात आणि ऋषिकेश आता मागचा पुढचा विचार न करता लगेच सारंगची कॉलर पकडतो. तेव्हा आता सारंग लगेच म्हणतो की हो कर ना, तू मोठा भाऊ आहेस ना, मार मला, मारून टाक एकदाचं. ऑफिसमध्ये पण त्या दिवशी तू माझा इन्सल्ट केलास अचानक येऊन, आणि आता मला आता कॉलर पकडून तू मारत आहेस का? ठीक आहे मारून घे असं सारंग रागाने म्हणत असतो. तर ऋषिकेश लगेच त्याला सोडून देतो. त्यानंतर जानकी त्याला खेचतच बाजूला घेते आणि समजावून सांगत असते. तर आता असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. आता ऐश्वर्याला ही गोष्ट आत्ता जस्ट कळालेली असते की ऋषिकेशचा बर्थडे ओमकार हॉटेलमध्ये चालू आहे, म्हणून ती सुद्धा आता तिकडे निघते, कारण तिला एक प्लॅन करायचा असतो आणि म्हणून ती निघालेली आहे. तेव्हा ऋषिकेशला धडा शिकवायचा आहे. आणि मग त्याच वेळेला आता ऐश्वर्या तिच्या गुंडांना भेटते आणि म्हणते की तिथे जे काही पोस्टर्स वगैरे आहे ऋषिकेशचे ते सगळे तोडून टाकायचे आणि असं बोलल्याबरोबर ते गुंड कामाला लागतात. आणि त्यानंतर आता तिथे आता स्क्रीनवरती नेमका फॅमिलीचा फोटो येतो आणि त्या झटापटीमध्ये ऋषिकेश तो फोटो जाळायला लागतो. तेव्हा आता इकडे ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो, कारण त्यांचा तो फॅमिलीचा फोटो असतो आणि तो आता जळत असतो. आणि मग त्याच वेळेला आता जानकी, ऐश्वर्या सर्वजण त्या आगीकडेच पाहत असतात. पण थोड्याच वेळात ती आग विझवल्या जाते. जानकी खूप प्रयत्न करून ती आग विझवते आणि त्यात शिल्लक राहतं ते त्यांची जी काही अर्धी फॅमिली आहे पॉझिटिव्ह विचार करणारी ती असते. आणि मग ऐश्वर्या टाळ्या वाजवत हसतच जानकीला म्हणत असते की बघितलं काय झालं ते, तू म्हणत होतीस ना खऱ्याचा विजय होतो, मग आता खरं कोण आहे ते तूच ठरव, असं टोमणे मारत असते. त्यानंतर आता जानकी काहीच म्हणत नाही, पण ऐश्वर्या इकडे म्हणते की आता मी जिंकणार आहे. मग जानकी म्हणते, हे बघ ऐश्वर्या, ते सश्या आणि कासवाची शर्यत तू बघितलीच आहे ना, त्याच्यामधला कासव म्हणजे तू आहेस, ससा म्हणजे तू आहेस आणि कासव मी आहे. हे बघ, मी किती हारले तरी, मी किती हळू असले तरीसुद्धा कासवावर मात करून, सश्यावर मात करून कासव हा हळू चालणारा तो सुद्धा आता ही म्हणजे जे काही स्पर्धा आहे ती जिंकलेली असतो. आणि त्यामुळेच मला फक्त तुला सांगण्याचा हेतू हाच आहे की तू जास्त उड्या मारूच नकोस. माझ्या परिवाराला मी वाचवलं आहे बघ, हा फोटो जळाला नाही अजूनही, हा फोटोमधली अर्धी फॅमिली अजून तशीच आहे. आणि त्यामुळेच मी तुला सांगत आहे की तू कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नकोस आणि आमच्यामध्ये इंटरफेअर करू नकोस, असं ते म्हणत असतात. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. ऐश्वर्याने पक्क मनाशी ठरवलं की ऋषिकेशचा बड्डे हा होऊ द्यायचा नाही आणि ऋषिकेशसुद्धा सौमित्र, शर्वरी, सारंग यांना सगळ्यांना पाहून खूप मोठा त्याला धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे तो बड्डे करण्याच्या बिलकुल म्हणजे सहमत नसतो. तर पुढे आता काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे तुम्हाला रोजचे रिव्ह्यू जे काही एपिसोडचे रिव्ह्यू आहेत ते पाहायला मिळतील ह्या चॅनलवर. धन्यवाद.